हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज जरासं दुःखातनं माणसानं कसं बाहेर पडावं किंवा कसं बाहेर पडतात हे आपण बघूया. मी बघितलेले एक दोन माणसांच्या तुम्हाला स्टोरीज पण सांगते. आता दुःख हे प्रत्येकाचे जीवनात असते हो. आणि हे बघा, दुःख आणि आनंद किंवा सुख हे रात्रंदिवसासारखं असते. रात्र झाल्यावर दिवस उजाडतो, दिवस झाल्यावर रात्र येते. तसं कुठलाही कायम राहत नाहीये हे एवढं आपण समजून घ्यायला पाहिजे. तरी दुःखाचा काळ हा माणसांना वाटते खूप मोठा आहे, पण हे दुःख हे मानवी जीवनाचं एक सत्य आहे असं गौतम बुद्धानं तरी खूप वर्षापूर्वीच आपल्याला सांगितलेलं आहे. आणि दुःख हे प्रत्येकाचं आयुष्याची कहाणी आहे. दुःख हेच आयुष्याचं सत्य आहे. तर का जगायचं हा प्रश्न उरतोच. कित्येक लोक म्हणतात कशासाठी जगायचं, का जगायचं, याचं उत्तर शोधण्यासाठी नेमकं काय करायला हवं. आणि मग याच प्रश्नांच्या बरोबरीने माझे जगण्याचा अर्थ काय, मी कशासाठी जगायचं, असे प्रश्न तुम्हाला पडतात का? का पडले आहेत का? की फक्त आलेला दिवस ढकलत जाणं हे तुम्हाला मान्य आहे? असं आजचे भाषेत तर गो विथ the flow म्हणतात. हां, सगळ्यांचंच आयुष्य काही एकसुरी नसते. प्रत्येकाने या प्रश्नांची उत्तरं आपल्या आपल्या आयुष्यातील अनुभवातून मिळवलेली असतील किंवा मिळवत पण असतील. असं आपण आपल्या आजूबाजूला बघितलं तर कितीतरी लोक आहेत, ते सगळे दुःखातनं ती बाहेर पडलीत आणि आयुष्य आनंदानं जगतात. परवा इथे गणपतीचे देवळात एक तिथले पुजारी भेटले होते मला.
ते सांगत होते त्यांना 6 मुलं होती म्हणे, आणि 6 मुलं पण त्यांचे डोळे समोर गेलेली आहेत. विचार करा. आणि एक मुलगा तरी म्हणाला, ओंकारेश्वरला गेले होते ते कोणाचे तरी मुंजीसाठी, आणि नर्मदा नदीत काही लोक आंघोळ करत होते. हे म्हणतात त्याला जाऊ नकोस, मी आलो आलो म्हणेपर्यंत तो मुलगा पळत गेला आणि नदीत उडी मारला. आणि त्याला काही विशेष पोहत येत नसल्यामुळे तो तिथेच गेला. म्हणजे नंतर आता ह्या गोष्टीला 15-20 वर्ष झालेली आहेत, तो काही परत मिळालाही नाही किंवा त्याची डेड बॉडी पण मिळाली नाही म्हणाले. तरी म्हणाले एवढं झालं तरी मला देवावर विश्वास आहे म्हणत होते. आणि देवाची पूजा ही अगदी मन लावून करतात, किंवा कोणी माणसाने काही अभिषेक म्हणा काही करायला अगदी आनंदानं जगतात. आणि आता तरी त्यांच्या मिसेस पण वारलेल्या आहेत, एकटे आहेत, पण ते अतिशय मी काय म्हणेन मानसिक तृप्तीनं ते म्हणतात देव हाच माझा मित्र आहे, हा मला बघतो. उलट नो डाऊट ती म्हणाले गेली असतील, पण ती आजी खूप सुखानं कुठेतरी असतील म्हणून देव घेऊन गेला असेल, हे त्यांचे बोलण्यातला सार होता. बघा एवढं दुःख, अहो 6 मुलांचं जाणं म्हणजे काय, नंतर त्यांचे धर्मपत्नीचं पण जाणं, विचार करा. तरी तो माणूस आजी व्यवस्थित आनंदानं आपली कामं सगळी करतोय, रोजचं देवाची पूजा अतिशय भक्तिभावानं, आणि त्या देवावर राग नाही आला त्यांना, असं देवानं केलं तर मला खरंच आश्चर्य वाटलं. एवढे मोठे दुःखांना सुद्धा माणूस किती छानपैकी ओलांडून जातो. असंच आणि एक माझ्या मानलेल्या नणंदबाई आहेत, मिरजेला राहतात आहेत त्या अजूनही, 80 प्लसचं वय आहे त्यांचं. त्यांचा एकुलता एक मुलगासुद्धा 1-2 वर्षापूर्वीच गेलेला आहे. डायबिटिक होता आणि त्याच्यामुळे जरा वजन वगैरे जास्त होतं. पण त्या आज पण छोटे मुलांसाठी कपडे शिवतात आणि अनाथाश्रमाला देतात, म्हणजे ॲज ए सर्व्हिस म्हणून फ्रीमध्ये, काही त्याला हे नाही. स्वतःला केवढं झेपते तेवढं 20 कपडे झाले की नेऊन देतात.
फ्रॉक असतील, जबली असतील, टोपडी असतील, छोटे शर्ट असतील अनाथाश्रमातले मुलांना. हा ते सेवा म्हणून हे बघा, एवढं झालं तरी एकट्या असतात, पण अगदी व्यवस्थित आनंदानं राहतात. आपलं सगळं आपल्या आपण करतात. ह्याला एवढी बाई आहे फरशी केर आणि भांडेला, बाकी सगळं स्वतः करतात. आठवडे ते बाहेर जातात, हवी ती फळं तर हे घेऊन येतात. भाजी बिजी रोजची बाई घेऊन येते. आणि काही स्पेशल हवं तर त्यांचे बिल्डिंगमध्ये एक बाई पुरणपोळ्या आणि सगळं त्यांना ते सांगून ठेवलेलं आहे, तुमच्याकडे कुठल्याही विशेष गोष्टीची ऑर्डर आली असली तर, म्हणजे कधी ह्याची साबुदाणा खिचडी असेल, कधी वडा असेल किंवा पुरणपोळी असेल, मला एवढे एक प्लेट देत जावा, आणि पैसे घेतात, विकत घेतात. म्हणजे त्यांना सांगून ठेवलेलं आहे. त्या ह्यांना फोन करून विचारतात, आज अमुखेची ऑर्डर आली आहे, आपल्याला हवे का? ते हवे ते किती हवे त्या सांगतात. म्हणजे अगदी जीवन आनंदानं जगतात. आणि कितीतरी लोक काय करतात, काही दुःख झालं म्हणजे अगदी स्वतःला संपवून टाकतात. मुलं नापास झाली, हवं तसं नोकरी लागली नाही, लगेच स्वतःला संपवलं. किंवा बायको व्यवस्थित वागली नाही किंवा नवरा वागला नाही, काही अगदी छोट्या छोट्या गोष्टींसाठी. मला वाटते त्यामुळे जरा माणसांना विचार करावा, जरा आजूबाजूला आपण बघावं, किती लोकांना दुःख असते आणि तर दुःख असते म्हणून आपल्याला सत्याची जाणीव होतीये, आपल्याला सुखाची जाणीव होतीये. आणि हे सगळं दुःख असेल, सुख असेल, काही हे कायमस्वरूपी आहे का हो? नाही आहे. हे बदलत जाते. रोज सारखं राहते असं आहे का? नाही. आता हे बघा, आपल्याला थंडी झाल्यावर उन्हाळा येतो, मग पावसाळा येतो, पावसाळ्यानंतर परत थंडी येते, असं हे सगळं चालू असते. त्यामुळे माणसाचे जीवनात पण हे सगळे चढ उतार चालू असतात. आपण दवाखान्यात वगैरे बघितलं असेल, ECG काढताना ECG कसं सारखं असते का? नाही. कधी वर जाते, खाली येते, बघितले का नाही? म्हणजे आपलं लाईफ पण तसंच असते. ECG कसं एका लाईनवर कधी येते तर आपण हे जग सोडून जातो तेव्हा. त्यामुळे आपलं जीवन हे जगणं म्हणजे काही सुख दुःख सगळं चालू असते. हे सगळं आपण आनंदानं फेस करायला पाहिजे.
नाही बाबा, आपल्याला दुःख म्हणजे नकोच, आपल्याला आनंदच पाहिजे, आपल्याला सुख पाहिजे, असं होते का? हो, किती सगळं असलं तरी कधी कधी काही गोष्टी माणसाला येत असतात. त्यामुळे हे फेस करायला फक्त आपल्याला देवानं शक्ती द्यायला पाहिजे. म्हणून आपण देवाकडे कायम एवढं मागत राहायचं. आणि हे बघा, असं कधी दुःख आलं तरी आपण समजून घ्यायचं हे टेम्पररी आहे. आता ताप आलाय आपल्याला, बरं नाही आहे, दुःख झाले, पण हा ताप कायमचा राहतो का? नाही. डॉक्टरकडे गेलात, गोळ्या औषधं घेतलात की लगेच तुम्ही बरं होता. त्यामुळे आयुष्यातलं कुठलंही दुःख, आजार असतील, काहीही असेल, हे सगळं टेम्पररी आहे, हे कायमस्वरूपी नाहीये. आणि दुःख पण आयुष्यातलं एक सत्य आहे, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. अच्छा, have a good day.